अभी आत्ता बघा चाललोय आम्ही रस्त्याने, तर लाईट लावून प्रयत्न करू आता. लेपर्ड एरिया आहे हा. बिबट्या प्रवण क्षेत्र सांगतात. आता काय होतं माहिती आहे का, रात्रीचा दिसला आपल्या नशिबात असेल तर दिसल. गाडीला मी रात्रीच्या प्रवासासाठी एक लाईट करून घेतलेली आहे, इमर्जन्सी कधी पण माणसाला कामाला येते. पाहू आता. देखिए अभी ओके, जिसका राह देख रहा था ना वो देखो लेपर्ड उधर बैठा है जंगल में. अभी गाड़ी क्रॉस करके हमने देखा तो रास्ते के आगे उधर बैठा है, देखो दिखाई देता है कि नहीं, थोड़ा जूम करके दिखाने का कोशिश करता हूँ मैं. परिसर पहा कसा या डोंगर दऱ्या दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण काय होतं माहिती आहे का, अशा ठिकाणी येऊन बसतो तो बिबट्या, पण काही अजून तर नाही दर्शनास आलं. एक झालं आम्हाला तसं क्रॉस झाला तो, पण काय पहा रस्ते पण असे खतरनाक आहेत का काय विचारायचीच सोय नाही. काय एकदम इरे शांत सुमसान जागा आहे, काही इथं एक नाही कोणाचं काय फार कुत्र नाही, पाखरांचे सुद्धा आवाज बंद झालेत. आता काय झालं माहिती का, शिकारी प्राणी ज्यावेळेस बाहेर निघतात ना त्यावेळेस सगळे प्राणी शांतता ठेवतात. त्याचं कारण सांगतो तुम्हाला.
लई वर आहे रे ते, लपले ना. नाही बघा,
हा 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 ते बघ ते बघ,
मोठा मोठा लय ना.
दोन होते ना?
हा मोठा लिची ते पण मोठा लिची ते चांगली. तो का तशी त्यांचा खाली येण्याचा, हा आत्ता खाली येणार, अजून अर्ध्या तासाने ना ते इथून क्रॉस क्रॉस नाही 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 ते लो आपण बॅटरी जर बंद केली ना ते आपल्याला, अरे बॅटरी बंद कर बरं का.
आता खाली असेल. पर्याय इथं येतील ती. रस
हा अरे तिथंच तिथंच नाही.
वा, इथं कुठं जवळपास नाही, त्या तिकडं पण आहे. त्या का त्या का त्या का त्या
हा हा ते वरती ते तिकडं चल तू बराच लांब आहे.
ते आता खाली आणायचे येतो ते.
हा नाही असू शकतं, सांगता येत नाही, असू शकतं.
जवळपास नाही येतं कुठं, नाही तर वाय त्या
हा अरे मग ते कपारीत तिकडं.
एवढं वरती काय करतात ते बिबटे?
अरे दोन आहेत,
अयो दोन तीन
तीन आहेत, तीन.
चार
नाही ते ते
नाही तोच येतो.
हा दोन.
दोन इकडल्यावर मार भरतावर इकडला पळाला कुठं
अरे थांब, उडी मारली त्यांनी, उडी मारली थांब.
एवढे नाही लप्पू राहिले ते.
चलो ठीक आहे.
हा त्याचं कारण असं आहे, रात्रीची चित शांतता म्हणतो का आपण, ती का असती माहितीये का? ज्यावेळेस शिकारी प्राणी निघतात ना रात्रीच्या संध्याकाळी, त्यामुळे त्यांची चाहूल त्यांना लागते. आणि चाहूल कशी असते माहितीये का, त्यांचे प- पायाचे आवाज किंवा पालपाचोळ्याचे आवाज ते शांत वातावरण तयार करतात, जेणेकरून ते त्याच्यापासून सावध होतील. म्हणून काय करतात शिकारी प्राणी सुद्धा एकदम शांत चालतो, कारण आवाज कुठलाही नसतो, पक्षाचा पाखरांचा काही आवाज नाही, ते शांत चालतात. कारण मग कसं शिकार भेटण्याची संभावना जास्त असते. जर जास्त आवाज केला तर आपली शिकार सावध होती. म्हणून हे पक्षी वगैरे सगळे शांत असतात, आपला आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि शांत. पाहत बराच वेळ झालाय, काय अजून काही दिसलं नाही, परंतु प्रयत्न करू आपण. मी तुम्हाला रिअल परिस्थिती दाखवतोय. आपण आता शहरी भागात बिबटे येतात, काय होतं काय आता ते शेवट तो निसर्ग आहे, काय त्यांना. तर लाव
थांब रे, वाकडी ती बॅटरी बंद कर,
झुम केलं का? सोड.
वाकडी ती बॅटरी बंद कर. केवढी ते
लाख तिकडच लाव, बॅटरी नको लाव तिकडं.
त्या बॅटरीकडे गाडी करा चालू.
नाही नाही थांब, तू घाब घाबरू नको, ते काय करीत नाही. तर काय करणार? असं झाडांच्या बुंद्या वाजतात बस.
पहा, दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करतोय पण काय नाही. ड्राय एरिया आहे ठिकाण, गाडी नाही का वस्ती नाही का काय नाही का काय नाही, निशांतता रोड आहे. शक्यतो अशा रोडने एकट्याने प्रवास करू नये. वेळ
डोळे दोन थांब रे जरा.
दोन आहेत.
एक टॉर्च लावतो गोळा.
नाही तर
आधीच कसं दृश्य आहे पहा, एकदम निवांत, एकदम शांतता, किर्र म्हणता पाखरू नाही, रस्ता आहे एकदम शांत, काही नाही. ते इकडं आले.
बघ ते तेव्हा आता हे त्याच्याकडे निघाला पाय. तू तिकडं लाव त्याच्याकडे. जबा ते एक पुढे दिसला का? आणि बघ मागून चाललंय त्याच्याकडे.
करा बंद.
थांब अरे टीव्ही
हे पुढं आहे इथला बघ, हा चाललाय त्याच्याकडे.
ते काय एक दोन
लांड काय का बिबटे आहे का?
नाही नाही नाही
तरस आहे.
थांब थांब, इकडे चालले, थांब. त्याची जाण झाली. ते त्याला पाहायला गेलं तिकडे बघ,
नाही नाही, एक खाली गेलं, एक इकडे गेलं. हा हे त्याला पाहायला गेले.
त्या गाडीच्या मागे बरं. कसं त्याला इकडे या बाजूनी लेफ्ट साईडनी दर्या आहेत, तर तो दाखवण्याचा नाही प्रयत्न करेन त्याचं कारण मग गाडी काय होतं ते अचानक खाली जास्त खोली आहे त्यांना. त्याला क्या केवढा आता
हा
हात काढा, था- सोडा हात काढा ना तुम्ही.
अरे तर
पळायला पाय पाय पण केवढा होणार
केवढा बाबा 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 अरे काढला हात, हात काढला रे, केवढा आहे.
पाय. जबा जबा दिसला केवढा आहे?
लय मोठा होता बाबू.
कर बंद, कर बंद.
एवढा.